दरवेळी यायचं, मोठमोठ्याने बोलायचं, कुणाच्या तरी गळ्यात हात घालायचं, एकदा आले की 6 महिने बाबा फिरकत नाहीत. निरंजन आवटी यांचा संजय काका पाटील यांना टोला. SANGLI लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आवटी कुटुंबाला राजकारणातून संपवल्याशिवाय गप्प बसणार नाही अशी शपथ घेतली. त्यानंतर आता आवटी कुटुंबानेही संजय काका पाटील यांच्या विरोधात एल्गार पुकारलाय. आता ही लोकसभा निवडणुकीची लढाई संजय काका पाटील विरोधात आवटी कुटुंब आहे का अशी परिस्थिती निर्माण झाली. निरंजन आवटी यांनी शहरासोबत आता ग्रामीण भागातही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ पुढाकार घेतलाय. मिरज पूर्व भागात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारसभेला मोठी गर्दी होत आहे. या प्रचारसभेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन निरंजन आवटी यांनी तरुणांना केलंय. जर यावेळी मोठमोठ्याने बोलायचं, कुणाच्या तरी गळ्यात हात घालायचं, एकदा आले की 6 महिने बाबा फिरकत नाहीत. निरंजन आवटी यांनी संजय काका पाटील यांना टोला दिला आहे.
आणि मी सर्वात प्रथम आमच्या सर्वांचे मार्गदर्शक बापू नागरगोजेंना श्रद्धांजली वाहतो. मी जास्त काही वेळ घेणार नाही, पण आपल्याकडे अनेक लोक आता या 7-8 दिवसात मतं मागायला येतील, पण एक नीतिमत्ता असते राजकीय जीवनात, काम आजचं उद्या होईल. पण विशालदादा, आमच्या मनात खंत या गोष्टीची आहे की बापू नागरगोजे या 2-3 वर्षात काकांसाठी अनेक ठिकाणी प्रचार करत होते, फिरत होते, पण नियतीला मान्य झालं नाही आणि बापू नागरगोजे आपल्यातून अचानक निघून गेले. पण हा बहादर जो माणूस आपल्यासाठी राबवत होता त्याच्या घरला याला 4 महिने वेळ मिळाला नाही, 1 मिनिट सुद्धा याला. म्हणजे राजकारणात करत असताना आपण नीतिमत्ता किती खालच्या दर्जाला जातो. एखादा माणूस वापरून घ्यायचा आणि तो गेल्यानंतर त्याच्याकडे बघायचं पण नाही, तो वारल्यानंतर त्याच्या घराकडे जायचं नाही. एखाद्या राजकीय क्षेत्रात आपल्याकडे फायदा करून घेतल्यानंतर परत त्याच्याकडे डोकावून बघायचं नाही. अशा खालच्या वृत्तीचा माणूस विशालदादांच्या विरोधात आहे. मी तुम्हाला जास्त काही बोलणार नाही. खरं तर 10 वर्ष इथं खासदार आहेत. आपल्याला स्वाभिमानानं सांगावं लागेल की जिल्ह्यातलं बेडग हे एकमेव गाव असं आहे की वर्षात 4 ते 5 UPSC आणि MPSC ला इथले विद्यार्थी पास आउट होतात. पण एका खासदाराला एकदा सुद्धा वाटलं नाही की इथं एका चांगल्या दर्जाची अभ्यासिका करावी, इथं पोलीस भरतीसाठी पोरं राबतात त्यांचा एखाद्या अकॅडमी उभा करावी, एखादं चांगलं नोकरीचं साधन करण्यासाठी एखादी फॅक्टरी आणावी. काही नाही, जरी यायचं, मोठं मोठं बोलायचं, कुणाच्या तर गळ्यात हात घालायचं आणि एकदा आले की 6 महिने बाबा फिरकत नाही. त्यामुळे ह्यावेळी आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.